नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे पुसेगावच्या मैदानाला आणि पुसेगावला जात असताना, फलटणवरून पुसेगावला जात असताना किंवा आपण जर वॉटर स्टेशनवरून इकडं आला तर जाताना बुध हे गाव लागतं. बुध हे गाव फक्त महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण भारताला आता माहीत झालं आहे. विठ्ठल नानांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर जाताना मला विठ्ठल नानांचा गोटा, घर ह्या सगळ्या गोष्टी इथं दिसल्या आणि म्हणून आपण आलोय विठ्ठल नानांच्या गोट्यावरती. मागं पाहू शकता मामांची चा फोटो आहे, त्यांचं दर्शनसुद्धा आपण घेतलंय. आणि आजूबाजूला त्यांनी जे काही कमवलंय नानांनी, सर्जानं आणि त्यांच्या कारकिर्दीच्या काळामधल्या ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या आपण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण जाऊयात पुसेगावला, तर तिथली माहिती जाणून घेऊया. पुसेगावची यात्रा ही सेवागिरी महाराजांची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे महाराष्ट्रात, अखंड भारतात. पुसेगाव या ठिकाणी मोठा बैल बाजार भरतो, जिथं कर्नाटक, बेळगाव अशा कितीतरी ठिकाणाहून बैल येतात, जी बैलं बावधनचं बगाड, शर्यत आणि याचबरोबर अवतासाठी बरेचसे शेतकरी खरेदी करत असतात. कित्येक लोकांची गर्दी आणि त्या गर्दीत लाखो लोकांच्या मनावरती प्रेम करणारं, अधिराज्य गाजवणारं व्यक्तिमत्व राहुलभाई पाटील. धनगरी खिल्लार जातीचा जातीवंत बैल पिस्टन 2211.
नुसतं 10च्या पलीकडे गेले तर बैल उठला.
ज्या बैलाला एकाही क्षणाचा बसायला अवधी दिला नाही पब्लिकनं, तो लोकांच्या मनावरती अधिराज्य करणारा बकासूर. जशी आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये गर्दी लोटते, तशी गर्दी आज 27 डिसेंबर 2024 रोजी या पुसेगावच्या नगरीमध्ये एक दुसरी पंढरी भरली आहे बघा. जात, धर्म, कुठल्या जातीचा कुठला काय नाही, सगळी एका मनानं विचाराने एकत्रित आलेली ही माणसं आहेत. आणि याच्या एकत्र येण्यामागचं कारण एवढंच, बैलगाडा शर्यत.
सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पळाला. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
रडलो नाही लढलो, भिडलो आयुष्याला, राखेतूनही उठलो आणि एल्गार म्हणालो. संघर्षातून उभारी घेणारा बघा मथुर बैल, जो भारत केसरी आहे, हिंद केसरी आहे आणि मुंबई गाजवून आज पुसेगावचं मैदान गाजवायला आला आहे बघा. भारत केसरी, हिंद केसरी, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर. सोन्या 50-50 धावण्याचा हिरो बघा सूर्या. सूर्या 50-50. घरातली माय आणि गोठ्यातली गाय ही सारखीच असते. खिल्लार काऊ या चॅनलवरती काम करणारे घाडगे साहेब यांचा हिरा बैल, जातीवंत खिल्लार हिरा. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181. तिकडं बघा महान भारत केसरी सिकंदर 8181.
छोटा भाऊ.
छोटा भाऊ आहे पलीकडं.